बघा, एका संख्येला सोळाने गुणण्याऐवजी दहाने गुणले असता गुणाकार तीसने कमी होतो, तर ती संख्या कोणती? असा संख्या शाब्दिक उदाहरणे घटकावर आधारित प्रश्न. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल सबस्क्राईब करा किंवा सरावासाठी तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर सरावासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. आणि एक कॉमेंट करा, सर मला प्रश्न हवे, आणि मोफत मिळवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न सरावासाठी. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीपोटी हा ग्रुप लेकरांना आणि ही सेवा. लक्ष द्या, तुम्हाला कुठल्याही पुस्तकाची अजिबात गरज पडणार नाही. लक्ष द्या. बरेच लेकरं कॉमेंट करतात, सर मी तुमच्या केवळ प्लेलिस्ट पाहून पोलीस झालो, आभार व्यक्त करतात. हे सगळं मोठेपण माझ्या माऊलीला. ओके, मी केवळ निमित्त. लेकरांनो, हा प्रश्न आहे संख्या शाब्दिक उदाहरणे या घटकावर आधारित. एका संख्येला सोळाने गुणण्याऐवजी दहाने गुणले असता गुणाकार तीसने कमी येतो, ती संख्या कोणती असा प्रश्न. इथं उपप्रश्न असतात, ह्याच्याकडे आम्ही बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. प्रश्न नीट वाचला पाहिजे. वाघसरांची एक क्लुप्ती नेहमी पक्की, एक रहस्य नेहमी पक्की लक्षात ठेवा. एखाद्या वेळेस अभ्यास कमी असला तरी चालतो, मात्र परीक्षा हॉलमध्ये पेपरला कसं फेस करायचं ह्या क्लुप्त्या, तिथले काही स्ट्रॅटेजी, धोरणं तुम्हाला नि-, निश्चित यश मिळवून देणारे असतात. लक्ष द्या. सोपे प्रश्न, नजर टाकली, डोळे टाकले की याचं उत्तर हे बाबा, पहिल्या प्रश्नापासून शेवटच्या प्रश्नापर्यंत हे मेथड यूज करा आणि तिथं रिमार्क करा की बा हा प्रश्न झाला याचं उत्तर सी आहे, अडतीसावा प्रश्न झाला याचं उत्तर बी आहे, पासष्टावा, असे पहिल्या फेरीमध्ये पाच, पंचवीस, पन्नास जास्तीत जास्त प्रश्न कमीत कमी जितके सापडतील तितकं चांगलं. म्हणजे एखादा चुकीचा निर्णय आपल्याकडून घेतला जाऊ नये. डेफिनेटली सेंट हंड्रेड पर्सेंट याचं उत्तर हेच आहे. मग असे तीस प्रश्न जरी सापडले ओ एम आर शीटवर लगेच गिरवून घ्या. मात्र हे करत असताना प्रसंग अवधान ठेवा, अवधान ठेवा खास करून की बाबा अडतीसाव्या प्रश्नाचं उत्तर सी आहे, नाही तर पहिल्याच ओ एम आर शीटवर पहिल्याच प्रश्नाचं सी करसा. हे अवधान पक्क ठेवा. एखाद्या देवाच्या पाया पडा, बाबा देवा सद्बुद्धी दे, अवधान दे. वेळ वाचवा, दुसरी फेरी करा. दुसऱ्या फेरीमध्ये आता पहिल्या फेरीमध्ये तीस प्रश्न आले, ओ एम आर शीटवर गिरून घेतले.
जे काम तीस मिनिटाचं होतं तीन मिनिटात झालं सर, किंवा पाच मिनिटं जास्तीत जास्त लागत नाहीत पाच मिनिटं, पण पकडा तीस मिनिटाचं काम एक प्रश्न एका मिनिटात सोडवायचा, तीस मिनिटाचं काम पाच मिनिटात झालं. दुसरी फेरी घ्या. असा कॉन्फिडन्स बिल्डअप करा, वाढवा. दुसऱ्या फेरीमध्ये आता पहिले तीस प्रश्न पहिल्या फेरीमध्ये झाल्यामुळं एक आत्मविश्वास वाढतो, लक्षात. आणि दुसऱ्या फेरीमध्ये आणखीन बघा, झाडा झुडपाखाली लपलेले प्रश्न, प्रारंभी दर्शनी अवघड वाटणारे प्रश्न तेही सोपेच असतात. शेवटपर्यंत सोपेच, आपल्याला सोपं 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 करायचं, सोप्याकडून अवघडाकडे ही वाट निवडायची. अभ्यासापेक्षाही ही युक्ती फार महत्वाची लेकरांना. नाही तर एखाद्या वेळेस अभ्यास बी भरपूर आहे आणि एखाद्या अवघड प्रश्नाचा जीव गुंतला, इथंच गेले दहा मिनिटं, हे मला काय येत नाही, हे केल्याशिवाय पुढे जायचंच नाही. लक्षात घ्या, हटवादी धोरण सोडून द्या, ही क्लुप्ती अवलंबा. दुसऱ्या फेरीमध्ये सर पुन्हा पंधरा वीस प्रश्न सापडले, गिरवून घ्या. ओ एम आर सीटवर गिरवत असताना आपण त्याच प्रश्नाचा पर्याय गिरवतो का हे अवधान मात्र पक्की ठेवा लक्षात. तिसऱ्या फेरीमध्ये जे अवघड प्रथम दर्शनी किंवा दर्शनी अवघड वाटणारे जे प्रश्न होते ते सुद्धा तुम्हाला पर्यायाची चाहूल देतात. शेवटची एखादी फेरी अशी करा की याच्यामध्ये दोन पर्याय चुकीचेच वाटतात सबसेल, दोनच पर्यायामध्ये उत्तर आहे, असे प्रश्न घ्या. शेवटी नशिबाचे काही प्रश्न असतात, लक्ष द्या. अशा पद्धतीनं हा पेपर सोडवण्याचा रवैया यूज करा, तुम्ही निश्चित यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी पाच दहा मिनिटं कसे उरतील रिलॅक्सेशनमध्ये मला सगळा पेपर चेक करण्यासाठी, हे असं निवांत धोरण. प्रश्नपत्रिकांचा परीक्षा जवळ आल्या असताना सराव करा, लक्ष द्या. कधी कधी अभ्यासापेक्षा हे धोरण मौलिक ठरते, हा अनुभव लक्ष द्या. एका संख्येला सोळाने गुणण्याऐवजी दहाने गुणले असता गुणाकार तीसने कमी होतो. ती संख्या कोणती? हा उपप्रश्न आहे याच्यातला. ती संख्या इथं मांडा, ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं नामाभिधान मिळालेलं आहे, एक संख्या म्हणजेच हे दोन शब्द ऍज इक्वल आहेत, ह्या दोन गोष्टी सेम आहेत. ती संख्या कोणती सर? उदाहरणार्थ ती संख्या एक्स. आता या संख्येला सोळानं गुणायचं होतं, सोळाने गुणायचं होतं, मग तेव्हा सोळानं गुणायचं या संख्येला, ही संख्या एक्स आहे, गुणाकार काय आला असता? सोळा एक्स आला असता. परंतु दहानं गुणलं, दहाने गुणलं, मग आता दहानं गुणलं त्या संख्येला, ती संख्या एक्स, तेव्हा गुणाकार काय येणार? दहा एक्स. ती संख्या गुणिला सोळानं गुणायचं सोळा एक्स, ती संख्या गुणिला दहानं गुणायचं गुणाकार दहा एक्स.
सोळा न गुणण्याऐवजी दहा न गुणल्यामुळं काय झालं की गुणाकार तीस न कमी आला, म्हणजे त्या गुणाकारामध्ये तीसचा फरक आला. हे तुम्हाला आम्हा सगळ्यांना कळते. हा फरक म्हणजे काय, वजाबाकी, याचा अर्थ ही मांडणी करायची कशी, हे सगळं शहाणपण येण्यासाठीचा एक मार्ग, राज मंत्र सांगतो. दररोज अर्धा तास ते चॅट जीपीटी, व्हॉट्सॲप वगैरे, गुगल किंवा युट्यूबवर विनाकारण फालताड धंदे कुटाने करत बसल्यापेक्षा अर्धा तास जीवनाला आकार देण्यासाठी खर्च करा. अर्धा तास गणित अवघड वाटते का? दररोज नित्य नियमानं अर्धा तास गणिताला द्या. म्हणजे माझे व्हिडिओ पहा, मला अर्निंग, नो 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 असं नाही. अर्धा तास गणितासाठी गणित सरावानं अगदी सोपं बनते लेकरांनो. पाण्याचा सतत पडणारा थेंब दगडामध्ये छेद निर्माण करत असतो. ही साधी सोपी गोष्ट आम्ही आमच्या डोळ्यानं बघतो. खरंच दगड पाण्याच्या त्या एका थेंबापेक्षा बलवंत बलवंत आहे का हो? बलवान आहे का हो? नाही. मग या दगडामध्ये, पाषाणासम दगडामध्ये छेद निर्माण करण्याची योग्यता, बळ, साहस आणि धैर्य या थेंबामध्ये आलं कुठून? तर त्याच्या सातत्यामुळे. त्या थेंबामध्ये असलेलं सातत्य त्या दगडामध्ये छेद निर्माण करत असते. गाडीहून पडल्यावर काही लागत नाही हो, पण गाडीला जो वेग आहे त्या वेगामुळे हातपाय तंगडं तुटतात, मोडतात. मग हा सातत्यामध्ये ही ताकद असते. गणिताचा अवघड वाटते, अर्धा तास दररोज सराव करा. लक्ष द्या, आपल्या जीवनाच्या करिअरसाठी चोवीस तासातला एक तास आम्ही समर्पणात्मक भावनेतून स्वाध्याय आणि साधना यासाठी व्यतीत केला पाहिजे. हा तुम्हाला एक माऊलीच्या कृपेनं सल्ला. सोडवण कशी करायची? सोळा एक्स, सोळा न गुणले त्यावेळेस गुणाकार येणार होता सोळा, दहा न गुणलं त्यावेळेस गुणाकार येणार होता दहा एक्स. हे कसं आलं तुम्हाला कळालं असेल. मग सोळा न गुणण्याऐवजी दहा न गुणल्यामुळं गुणाकार तीसने कमी होतो, म्हणजे त्या येणाऱ्या गुणाकारामध्ये तीसचा फरक आढळतो असं गणिताला म्हणायचं. मग हे तीस इथं मांडले, आता ही वजाबाकी करा, फरक म्हणजे वजाबाकी असते. लक्ष द्या, सोळा एक्स वजा दहा एक्स म्हणजे ही वजाबाकी किती हो, तर सहा एक्स. समोर हे फरकाचे तीस, एक्सला एकटं करा लेकरांनो. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणीला स्वरूपात, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. तत्पर आहे. एक्स सोबत गुणीला असलेले सहा आता परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अर्थात तीस कडे जाताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात. एक्स म्हणजे काय, तर हा पाच न गेलेला भाग. एक्स काय आहे सर? एक्स म्हणजे ती संख्या जिला प्रश्नामध्ये एक संख्या असं नामाभिधान. ती संख्या कोणती? पाच. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या सगळेच प्रश्न सोपे असतात, परंतु प्रश्न सोडवायचे कसे याचं धोरण निश्चित विजय मिळवून देत असते, यश मिळवून देत असते लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, वाघ सर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या काळजीपोटी माऊलीच्या कृपेनं तळमळीनं राबतात. अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा आणि एक कॉमेंट करा, सर मला प्रश्न हवेत. मोफत मिळवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न सरावासाठी. तुम्हाला कुठल्याही पुस्तकाची गरज पडणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो, हे वचन तुम्हाला देतो. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.